नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणाने सध्या फोडाफोडीचा अगदी कळस गाठलेला आहे. भाजपने गेल्या वीस वर्षात इतर पक्षातील अनेक बड्या नेत्यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना पवित्र करण्याचं महत्त्वाचं कार्य सुरू केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा चंचू प्रवेश ते आज एक बलाढ्य पक्ष असा प्रवास अगदी अलीकडील वीस वर्षातला आहे. पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचं राजकारण हे नेहमीच सहकाराभोवती फिरत असल्यानं आणि सहकारावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मजबूत पकड असल्यानं भाजपला या ठिकाणी आपला पाय रोवणं शक्य होत नव्हतं. मात्र दोन हजार चौदाला मोदी सरकार अस्तित्वात आलं आणि इथूनच यंत्रणांचा वापर करून माणसं वाकवता येतात हे भाजपनं हेरलं आणि साम दाम दंडभेद या नीतीचा वापर करून भाजपनं अनेक पक्षांतरं घडवून आणली. आज भाजपमध्ये मूळचा भाजप कार्यकर्ता अडगळीत गेलेला असून पक्षात आयाराम गयारामांची मांदियाळी उभी आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण, एकनाथ शिंदे यांच्यासारखे मुख्यमंत्री एकेकाळी ज्या पश्चिम महाराष्ट्रानं महाराष्ट्राला दिले त्याच पश्चिम महाराष्ट्रात आज काँग्रेसची अवस्था गलितगात्र झालेली आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीची दोन शकलं झालेली आहेत. बरं, हे सगळं करण्यात केवळ भाजपच आघाडीवर आहे असंही नाही. एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून हे पवित्र कार्य पार पाडताना आपल्याला दिसत आहे. विशेषतः महायुती जेव्हा प्रचंड बहुमतानं दुसऱ्यांदा सत्तेमध्ये आली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात हे फोडाफोडीचं राजकारण त्यांनी जोरदार सुरू केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रावर आपलं विशेष लक्ष त्यांनी का केंद्रित केलेलं आहे हे समजायला आज देखील मार्ग नाही. पुण्यातील संग्राम थोपटे ते अगदी काल परवापर्यंत वसंतदादांच्या घराण्यातील जयश्री पाटलांचा झालेला पक्षप्रवेश पाहता महायुतीचा पश्चिम महाराष्ट्रातील फोडाफोडीचा राजकारणाचा हा नवीन पॅटर्न राहिलेला आहे. लोकसभेला आणि विधानसभेला देखील पराभूत झालेल्या अनेक उमेदवारांना भाजप आपल्यामध्ये सामावून घेऊ लागलेला आहे. नक्की भाजपची ही रणनीती काय आहे, एकूणच महायुतीनं पश्चिम महाराष्ट्रावर आपलं लक्ष का केंद्रित केलेलं आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला Choutha Sthambh या युट्यूब चॅनलवर. पश्चिम महाराष्ट्राचा राज्याच्या राजकारणावर कायमच दबदबा राहिलेला आहे. पुणे जिल्ह्यात शरद पवारांची राष्ट्रवादी बळकट होती, मात्र अजित पवारांच्या बंडाने ती खिळखिळी केली. शहरात भाजपचं वर्चस्व होतं, पण ग्रामीण भागात राष्ट्रवादीचीच हवा होती. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत असलेल्या संग्राम थोपटेंना काँग्रेसनं डावललं आणि फडणवीसांनी संधीचा फायदा उठवत पुण्याच्या ग्रामीण भागात पक्षाचा चंचू प्रवेश केला. पुणे जिल्ह्यात अजूनही अनेक जण काठावर उभे असून लवकरच त्यांनाही पवित्र करून घेण्याचं पुण्य भाजप करेल असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. आता पुण्यातून थोडंसं पुढं आलं की लागतो सातारा, पारंपरिक काँग्रेसचा व एकोणीसशे नव्याण्णव नंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. सुरुवातीपासूनच भाजपनं या ठिकाणी अनेकांना आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना म्हणावं असं त्यात यश येत नव्हतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या आधी सातारा जावळीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी पहिल्यांदा भाजपमध्ये प्रवेश केला आणि साताऱ्यात भाजपचं खातं उघडलं गेलं.
त्यापाठोपाठच खासदार उदयनराजे भोसले हे देखील भाजपवासी झाले आणि इथूनच भाजपने काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावायला सुरुवात केली. विशेष म्हणजे उदयनराजेंनी सहा महिन्याच्या आतच आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. नंतरच्या पोटनिवडणुकीत ते पराभूत झाले हा भाग वेगळा, पण दोन्ही राजांच्या मनोमिलनाचा फायदा घेत भाजपने दोन हजार चोवीसची लोकसभा आणि विधानसभा तितक्याच ताकदीनं आपल्याकडे खेचून आणली. विधानसभेला प्रचंड बहुमतानं सत्तेमध्ये येऊन देखील विधानसभा निवडणुकीनंतर भाजपनं आपलं मिशन लोटस कायम ठेवत पाटणचे माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित सिंह पाटणकर यांना पक्षात प्रवेश देऊन अप्रत्यक्षपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सत्यजित पाटणकरांच्या पक्षप्रवेशात दोन्ही राजे आणि जिल्हाध्यक्ष अतुल भोसले यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. त्याच्याही अगोदर अजित पवारांनी माजी मंत्री विलास पाटील उंडाळकर यांचे पुत्र उदयसिंह पाटील उंडाळकर यांना राष्ट्रवादीत घेऊन जिल्ह्यातील गलितगात्र झालेल्या काँग्रेसला आणखी एक धक्का दिला होता. या सगळ्या घडामोडीत एकनाथ शिंदे अजून तरी शांत असले तरी त्यांनी देखील जिल्हा बँकेच्या काही संचालकांसाठी गळ टाकून ठेवल्याचं बोललं जात आहे. भाजपनं त्यानंतर सर्वाधिक ताकद लावली ती सांगली जिल्ह्यामध्ये. साताऱ्यात जशी काँग्रेस राष्ट्रवादीची पडझड झाली होती तशी पडझड सांगलीमध्ये तुलनेनं कमीच झाली. जयंतराव पाटील, विश्वजित कदम यासारख्या नेत्यांनी सांगली अद्याप तरी थोपवून धरली होती. मात्र मागच्याच आठवड्यात वसंतदादा पाटील यांच्या नातसून जयश्री पाटील यांना भाजपमध्ये घेऊन भाजपनं आपल्या पुढच्या राजकारणाचा इरादा स्पष्ट केला आहे. तसंही भाजपची मूळची या ठिकाणची ताकद ही पूर्वीपासूनच कमी राहिलेली आहे. भाजपची जी काही भिस्त आहे ती बाहेरून पक्षात आलेल्यावर. मदन पाटील यांच्या कारकिर्दीत वैभवाला असलेली वसंतदादा शेतकरी ही सुमारे सहाशे कोटी ठेवी असलेली बँक बुडाली आणि त्यामुळेच या बँकेवर कारवाईची टांगती तलवार असल्यानं भाजपनं त्यांना त्यातून बाहेर काढण्याचं वचन दिल्यानेच जयश्रीताईंचा पक्षप्रवेश झाल्याचं उघड सत्य आहे. लोकसभेला इथं बंडखोर विशाल पाटील विजयी झाल्यानं विधानसभेत त्याचा फटका सुधीर गाडगीळांना बसेल असा अंदाज होता, मात्र तो खोटा ठरला आणि सुधीर गाडगीळ या ठिकाणी विजयी झाले. या निवडणुकीत जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली होती. आता ती का केली होती याचा अन्वयार्थ त्यांच्या भाजप प्रवेशाने सर्वांच्याच एव्हाना लक्षात आला असेल. भाजप सांगलीत स्वबळाच्या दिशेने जात असतानाच काही असंतुष्ट मंडळींना अजित पवारांनी देखील आपल्या पदराखाली घेण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये जतचे माजी आमदार विलासराव जगताप, अजितराव घोरपडे, राजेंद्र अण्णा देशमुख, शिवाजीराव नाईक यांना राष्ट्रवादीत घेतलेलं आहे. नुकतंच शिवाजीरावांना प्रदेश उपाध्यक्ष देखील केलेला आहे. माजी खासदार संजय पाटील यांना विधानसभेला तडजोडीतून राष्ट्रवादीतून उभं राहावं लागल्यानं तेही सध्या राष्ट्रवादीतच आहेत. आता जयश्रीताईच भाजपवासी झाल्यानं एकेकाळी त्यांच्यावरील घोटाळ्यांच्या आरोपावरून रस्त्यावर उतरणारे तत्कालीन भाजपचे नेते संभाजी पवार यांचा गट काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत जयश्रीताईंच्या पक्षप्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप सध्या तरी स्वबळावर चाललेला आहे आणि याच आनंदात सध्या तरी भाजप आहे. तर तिकडे कोल्हापूर हा शिवसेनेचा एकेकाळी बालेकिल्ला होता.
मात्र लोकसभेचा अपवाद वगळता विधानसभेला शिवसेनेचं कोल्हापुरात अगदी पानिपत झालं आणि याच संधीचा फायदा उठवत दोन माजी महापौर, एक उपमहापौर आणि वीस माजी नगरसेवकांचा एकनाथ शिंदेंनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करून काँग्रेस, भाजप आणि तारा राणे आघाडीला मोठा धक्का दिलेला आहे. त्याचसोबत कालच आलेल्या माहितीनुसार शिवसेनेतले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातील उपनेते संजय पवार हे देखील नाराज असल्याचं समजतंय आणि त्यांच्यासाठी उदय सामंतांना देखील एकनाथ शिंदेंनी कामाला लावल्याचं समजतंय. एकूणच एकनाथ शिंदे यांनी मोठी खेळी करत उरले सुरलेली शिवसेना देखील आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, त्याच पद्धतीनं आमदार राजेश क्षीरसागर आणि जिल्हा समन्वय समितीचे अध्यक्ष सत्यजित कदम यांच्या माध्यमातून शिंदेंनी ही खेळी यशस्वी केलेली आहे. अगोदरच कोल्हापुरात भाजपकडे सक्षम नेतृत्व नसल्यानं आणि काँग्रेसकडून सतेज पाटील एकटेच लढत असल्यानं शिंदेंनी कोल्हापुरात आपले हातपाय पसरायला सुरुवात केलेली आहे. कोल्हापुरात काँग्रेसचे खासदार शाहू महाराज यांची साथ सतेज पाटलांना मिळत नसल्यानं आणि भाजपकडे ठोस नेतृत्वाचा अभाव असल्यानं एकनाथ शिंदेंनी कोल्हापूरवर आपलं विशेष लक्ष केंद्रित केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळेच भाजपला आता आपली नवीन रणनीती आखावी लागणार आहे. एकूणच संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केल्यास महायुतीकडे स्वतःची अशी कोणतीही ताकद नसताना आयारामन गयारामांच्या जोरावर महायुतीच्या या उड्या सुरू आहेत. मात्र या सर्व प्रकारात महायुतीचे नेते एकमेकांवर कुरघोड्या करून एकमेकांचे नेते फोडाफोडी करत असतानाच आपण स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेत असल्याचं त्यांच्या आता लक्षात येऊ लागलेलं आहे. आणि या संदर्भात नुकतीच महायुतीच्या समन्वय समितीची बैठक घेऊन आपापसात रस्सीखेच न करण्याचं ठरवण्यात आल्याचं देखील समजतंय. एकंदरीत भाजपच्या पार्टी विथ डिफरन्सचा अर्थ आता कुठं लोकांच्या लक्षात यायला सुरुवात झालेली आहे. महायुतीतील घटक पक्ष देखील भाजपच्या पावलावर पाऊल टाकत फोडाफोडीच्या राजकारणात अग्रेसर असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आगामी काळात पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या चार जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून फोडाफोडीच्या राजकारणाला ऊत येणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फार मोठी उलथापालथ घडून येणार असल्याचं या निमित्तानं दिसत आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.